Wardha त विद्यार्थ्यांनी चक्क एसटी आगारातच शाळा भरवली. Wardhaच्या तळेगाव एसटी आगारात ही शाळा भरली. गेल्या 4 ते 5 महिन्यांपासून गावात एसटी येत नसल्यानं विद्यार्थी आणि पालक संतापलेत. एसटी नसल्यानं शाळा बुडत असल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केला. Wardhaतली ही दृश्य पाहतोय. Wardhaमध्ये विद्यार्थ्यांनी चक्क एसटी आगारातच आपली शाळा भरवली. Wardhaच्या तळेगाव एसटी आगारामध्ये ही शाळा भरवण्यात आली. गेल्या 4 ते 5 महिन्यांपासून गावात एसटीच येत नसल्यानं विद्यार्थी आणि पालक आता संतापलेत. एसटी नसल्यानं शाळा बुडत असल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केला. पारडी ते तळेगाव हा रस्ता खराब आहे, त्यामुळे त्या ठिकाणी एसटीच येत नाहीये आणि त्यामुळे आज संतप्त झालेल्या विद्यार्थी आणि पालकांनी चक्क एसटी आगारातच आपली शाळा भरवली. Wardhaच्या तळेगाव एसटी आगारात ही शाळा भरल्याचं सध्या पाहायला मिळतंय. गेल्या 4 ते 5 महिन्यांपासून गावात एसटी येत नाहीये आणि त्यामुळे विद्यार्थी आणि पालक संतापले. त्यांनी एसटीच्या आगारातच आपली शाळा भरवली. एसटी नसल्यानं शाळा बुडत असल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केला.
त्यांना न्याय मिळालाच पाहिजे.
Zee 24 Taas.